संख्या रेषेच्या सहाय्याने मुलांना लहान, मोठा आणि समान या संख्यांची कल्पना आलेली आहे. यावरून दिलेल्या उदाहरणामध्ये लहान, मोठा आणि समान हे योग्य चिन्ह लिहायचे आहे. त्यासाठी हिला पहिलं गणित दिलेलं आहे, मायनस चार आणि प्लस पाच. वाच आणि लिही.
मायनस चार ही छोटी संख्या आहे, प्लस पाच ही मोठी संख्या.
मग याचं वाचन कसं करताना कसं करतात? मायनस चार लहान आहे मायनस सॉरी प्लस पाच पेक्षा.
पाच.
चला दुसरं कोण लिहिते?
मीनाक्षी उठाली सर.
उठ पटपट उठत चला. आठ आणि उणे दहा संख्या लिही, थोडं अंतर ठेवीत चल मध्ये. उणे दहा, आठ आणि उणे दहा लिहिली. चल.
आठ ही मोठी संख्या आहे, उणे दहा ही छोटी आहे.
हम्म वाचन करताना सरळ असं वाचन करायचं, आठ मोठा आहे उणे दहा पेक्षा. चला पुढचा कोण उठते?
सर वैष्णवी.
हम्म चल. उणे सहा आणि शून्य.
सहा ही संख्या लहान लहान आहे आणि शून्य ही संख्या मोठी आहे.
Very good. बघा शून्यपेक्षा सगळ्या उणे संख्या काय असतात?
लहान.
लहान असतात. उणे सहा लहान आहे शून्य पेक्षा. उणे सात धन सात.
उणे सात ही धन सात पेक्षा छोटी संख्या आहे.
करेक्ट. दोन्ही सात सातच आहेत, पण एक उणे आहे आणि एक अधिक आहे. हा चला चला पटपट. नऊ नऊ, दोन्ही नऊ नऊ कसे आहेत? धनच आहेत आणि त्याच्यामुळे दोन्ही कसे आहेत? समान आहेत. चला कोण उठते? चला मुलांकडून. सहा उणे तीन.
सहा मोठा आहे उणे तीनपेक्षा. Very good. तुम्हाला लक्षात आल्या संख्या? आता सगळं नियम लक्षात आला का? शून्यपेक्षा सगळ्या धनसंख्या मोठ्या असतात, शून्यपेक्षा सगळ्या ऋणसंख्या छोट्या असतात, शून्य आणि सगळ्या धनसंख्येपेक्षा ऋणसंख्या छोट्या असतात. ह्या गोष्टी लक्षात आल्या संख्या रेषेवरून तर करता येतात. मनानं कोण करते रे? उठा अजून. हं, चल चल चला चला ना, कोणतरी चला, पटकून चला, पटपट चला, अजून एक दोन करून. उणे एक, उणे दोन.
उणे एक पेक्षा उणे दोन ही लहान संख्या आहे.
हां,
मीनाक्षी तर तयार.
ए उणे एक ही उणे दोन पेक्षा मोठी आहे. कट कर. उणे एक ही संख्या उणे दोन पेक्षा मोठी आहे. संख्या रेषेवर बघा, दोघे डोळ्यासमोर आणा, बरोबर आहे का? हां, जेवढी उणेची संख्या मोठी दर्शनी तेवढी ती छोटी. उणे बारा पाच.
धन पाच ही संख्या उणे बारा पेक्षा मोठी आहे.
उणे बारा लहान आहेत पाच पेक्षा. सहा उणे आठ.
सहा पेक्षा उणे आठ लहान संख्या आहे.
उलट वाचायला तुम्ही, सहा हे उणे आठ पेक्षा मोठे आहेत असं चिन्ह लिहिताना वाचायचं.
आहे.
अशा प्रकारे आपण लहान मोठ्या संख्येचा विचार केलेला आहे आणि बहुतांशी मुलांना लहान मोठेपणा ही संकल्पना समजलेली आहे. Thank you.